यशवंतराव चव्हाण साहेबांच्या अ, समाधीस्थळी आलेला आहात. अ, उद्यापासून जे साहित्य संमेलन सुरू होत आहे राजधानी सातारामध्ये, त्याचे तुम्ही अध्यक्ष आहात. तर या साहित्य संमेलनामधून अ, काय नाविन्यपूर्ण अ, लेखकांना, वाचकांना मिळणार आहे?
हे बघ, कुठल्याही साहित्य संमेलनामधून नाविन्यपूर्ण काय घ्यायचं हे वाचकांनी आणि लेखकांनी ठरवायचं असतं. पण या ठिकाणी मी आलो ते कृष्णा कोयनेचा संगम आहे, हा एक सुंदर परिसर आहे आणि यशवंतराव चव्हाणांचं हे स्मृतीस्थळ आहे आणि मराठीतील एक उत्तम प्रशासक, राजकारणी आणि त्याबरोबर उत्तम लेखक म्हणूनही आपण चव्हाण साहेबांकडे पाहतो आणि त्यामुळं त्यांच्या साहित्याबद्दल मला पहिल्यापासून आत्मीयता आहे आणि त्यामुळं त्यांच्या भागामध्ये आल्यावर, त्या जिल्ह्यामध्ये आल्यावर त्यांना मानवंदना करून आज मी दोन तीन ठिकाणी जाऊन आलो. सकाळी मी पत्री सरकारचे निर्माते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या येडे मच्छिंद्र गावी जाऊन आलो. त्यानंतर शेजारी रेठरे हरणाक्ष येथे पट्टे बापूराव कुलकर्णी जे मोठे शाहीर होऊन गेले त्यांना अभिवादन केलं आणि आता चव्हाण साहेबांना. म्हणजे ही या भूमीतली होऊन गेलेली पुढच्या पिढ्यांसाठी स्फूर्तिदायी ललांभूत ठरावीत अशी ही ब-, म-, श्रेष्ठ मंडळी होती आणि त्यामुळे त्यांच्या पवित्र स्मारकांना जाऊन तिथं आपला माथा टेकावा आणि स्फूर्ती घ्यावी यासाठी मी मुख्यतः इथं आलो. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे असं की चव्हाण साहेब आणि आमचं कुठेतरी एक चांगले ऋणानुबंध आहेत, कारण माझ्या आईचे, माझ्या पत्नीचे मामा बाबूराव खिवळकर हे चव्हाण साहेबांचे मित्र होते आणि बाबूरावांच्या आईकडं चव्हाण साहेब नेहमी यायचे आणि त्या मातेकडून सुद्धा चव्हाण साहेबांची अनेक पत्र मला मिळालेली होती. त्यामधले अनेक पत्र त्यांनी तुरुंगातून, येरवड्यातून, इकडून तिकडून पाठवलेली होती आणि ती पोस्टकार्डावर तर ती पोस्टकार्डावरून पाठवलेली ती पत्र होती. आणि बाबुरावांच्या मातोश्री सरस्वतीबाई ह्या यांच्याशी पण माझा चांगला माझ्या लग्नानंतर संबंध आला. तर त्या चव्हाण साहेबांच्या अनेक आठवणी सांगायच्या, जवळजवळ तीस चाळीस पत्र मी त्यांच्या घरामध्ये पाहिलेली आहेत आणि त्या पत्रातली सुद्धा चव्हाण साहेबांची भाषा म्हणजे एखादा नेता जर उत्तम साहित्यिक असेल तर त्याच्या शब्दातून भाषा कशी स्रवते हे मला त्यातून पाहायला मिळालं. आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये फक्त मला असं वाटतं की कुठंतरी आता म्हणजे मी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालो म्हणून नव्हे, पण अलीकडे कुठेतरी मला महाराष्ट्रभर मराठी भाषेचा, साहित्याचा, संस्कृतीचा आणि इतिहासाच्या विचाराचा कुठेतरी ऱ्हास होताना दिसतोय. आणि ही पडझड वेळेत जर आपण थांबवली नाही तर उद्या खूप वाईट दिवस येतील असं मला वाटतं.
अलीकडं अलीकडं तरुणांचं वाचनाचं प्रमाण खूप कमी झालं आहे.
हा, तेच मला सांगायचं आहे की यशवंतराव चव्हाण मुख्यतः माझ्यासमोर तीन व्यक्ती आहेत. म्हणजे एकोणीसशे पंचावन्न साठच्या दरम्यानच्या तीन मोठ्या व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर आहेत. त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य अत्रे आणि चव्हाण साहेब. या तिघांचं वैशिष्ट्य असं की हे तिघही ग्रंथ वेडे होते. प्रत्येकाकडे दीड दीड दोन दोन लाख पुस्तकं होती आणि इतर लोकांप्रमाणे त्यांनी फक्त बाजारातून पुस्तकं आणली आणि संग्रह करून ठेवला असं नव्हे, तर त्यांनी वाचली होती. त्यामुळे आचार्य अत्रे तर साहित्यिकच होते, त्यांची भाषा जबरदस्त असणारच. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेली जर मराठी पाहिली किंवा यशवंतराव चव्हाणांनी वापरलेली मराठी पाहिली तर त्यांच्या मराठी भाषेचा जो ज्याला आपण म्हणू आकार, उकार, गंध आणि सुगंध हा वेगळा आहे. कारण त्यांनी माय मराठीवर मनापासून प्रेम केलेलं होतं. गेल्या वर्षी मी याच्यामध्ये पंचकुलाला मला बोलवलेलं होतं पंजाबमध्ये, तिथं साहित्य संमेलन होतं आणि तिथं पाहिलं, तिथं एक गाव एक ग्रंथालय अशी मोठी चळवळ चालू आहे. कुठं? हरियाणामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ग्रंथालय चळवळीला आणि ग्रंथालयांना एवढी घरघर लागलेली आहे की फार वाईट वाटतं. मोठी मोठी ग्रंथालय बंद पडत आहेत आहेत त्याकडे कोणाचं लक्ष नाही. कर्मचाऱ्यांना, ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांना रोजगार हमीवरच्या का मजुराला जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा कमी मिळतो. म्हणजे चव्हाण साहेबांच्या भूमीमध्येच या महाराष्ट्रामध्ये ग्रंथालयांना घरघर लागावी ही खूप वाईट घटना आहे. कारण ग्रंथाशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही आहे. म्हणून एक कुठेतरी याचा साकल्याने विचार करावा म्हणून मी गावोगाव फिरतो आहे, अशा स्फूर्तिदायी मंडळींपासून स्फूर्ती घेण्याचा प्रयत्न करतो आहे.
कुठंतरी अ, सरकारमध्ये याबाबत उदासीनता वाटते का, जेणेकरून ही मराठी भाषा रा- अ, या मागे पडते?
आता त्या बाबतीत मी माझ्या व्याख्यानामध्ये साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष पदावरून बोलताना काही मुद्दे मांडणार आहे. पण ही घरघर गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून सुरू आहे, ती आतापर्यंत अखंड आहे. त्याच्यामध्ये कुठला एक राजकीय पक्ष, कुठला एक राजकीय नेता असं नाही. तुम्हा आम्हा सर्वांचंच, राजकर्त्यांचं, जनतेचं, लेखक कवींचं, सगळ्यांकडचंच मराठी भाषेकडं, संस्कृतीकडं आणि इतिहासाकडं दुर्दैवानं अक्षम्य दुर्लक्ष होतंय आणि याची फळं खूप लवकर आपल्याला भोगावी लागतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.